नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत नवीन सोनखास येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलनी, जाम रोड, ITI कॉलेजच्या बाजूला पाण्याच्या टाकीजवळ गेल्या 15 वर्षापासून बरीच कुटुंब त्या ठिकाणी राहतात. परंतु दरवर्षी पावसाळ्यात त्यांना अतिशय वेदनादायक जीवन त्या ठिकाणी त्यांना जगावे लागत आहे, कारण त्या ठिकाणी मूलभूत सोयीसुविधा अद्यापही त्यांना उपलब्ध झालेल्या नाही आहेत. त्यांच्यावर हा होत असलेला अन्याय आहे. गेल्या वर्षापासून तेथील राहत असलेल्या महिला व पुरुष यांनी ग्रामपंचायतकडे, पंचायत समितीचे BDO आणि तहसीलदार, CEO जिल्हा परिषद वाशिम, जिल्हाधिकारी वाशिम यांच्याकडे अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासनाला अजूनही जाग आलेली नाही. प्रशासन अजूनही झोपेतच आहे. त्यामुळे आता तरी स्थानिक आमदार यांनी लक्ष द्यावे व त्यांना होणारा त्रास कमी करावा व त्यांना न्याय मिळवून द्यावा व त्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी तेथील जनतेची मागणी होत आहे. जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.